ही साडी आहे प्युअर सिल्क पैठणी, 15,000 रुपये. आणि तशीच साडी same to same colour same combination 5500 रुपये.
हैला सेम टू सेम आहे हे सगळं.
हां,
हा कॉन्सेप्ट मला खूप जास्त आवडला. तुम्हाला एक मोबाईल पाऊच आहे, मास्क आहे आणि this is the blouse piece, right?
एक मोबाईल पाऊच आहे आणि मास्क आहे, blouse piece, Yes, ब्रोकेटचा blouse piece.
Oh nice, खूप सुंदर आहे हे.
हा, म्हणजे हे सगळे तुम्हाला 4000 पासून ते एक 10-12 हजारपर्यंत मिळतील. म्हणजे अशा नेटमध्ये तुम्हाला 1800 2000 पासून येतील घागरे.
ओ नाईस.
हा
आता मी जिथे आली आहे that is टडांग Hari Om sarees and dress materials. So इथे येण्यासाठी तुम्ही जेव्हा दादरला येता, तुम्ही कबूतरखान्यावरनं वॉक करत या टुवर्ड्स रानाडे रोड, तुम्हाला विसावा हॉटेल दिसणार आहे राईट हँड साईडला. त्याच गल्लीमध्ये तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि हे राईट हँड साईडला शॉप आहे. तर चला आता आपण जाऊयात आणि आपली खरेदी करूयात. चलो.
ऐश्वर्या, मी आता तुम्हाला पैठणी दाखवणार आहे, पण सगळे युनिक डिझाईन, आर्टिफिशियल पण आणि प्युअर पण, पण जास्त करून कमी रेंजचे.
ओके
कारण मी हे बघा, ही आता ही नवीन आहे, ही सेल्फ पैठणी म्हणतात, सेल्फ कलर
ओके
आणि मीना पल्लू, आणि हा कलरही सुंदर आहे, म्हणजे ह्याला कॉन्ट्रास्ट नाही आहे. आजकाल ही पैठणी फार ट्रेंडिंग आहे.
ओके, सिंगल कलरमध्येच येते, सेल्फ पैठणी म्हणतो त्याला.
येस, सेल्फ पैठणी म्हणतो याला.
ओके.
आणि हिची किंमत आहे 6500.
ओ ओके
आणि बाकी इतर पैठण्या पण आहेत आपल्याकडे, म्हणजे कमी रेंजच्या पण आहेत, जे आपण आर्टिफिशियल पैठण्या म्हणतो, आर्टिफिशियल सिल्कची, जशी ही 2000 रुपयाची, ही कडियाल पैठणी आहे 2000 रुपये.
ओके.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन बरेच येतील तुम्हाला.
ओ नाईस, सुंदर.
मी आता सेम कलरचे तुम्हाला same to same pure silk पण दाखवणार आहे आणि आर्टिफिशियल पण दाखवणार आहे.
ओके.
जसं की बघ, आता ही साडी आहे प्युअर सिल्क पैठणी, 15,000 रुपये. आणि तशीच साडी same to same colour same combination 5500 रुपये.
हैला सेम टू सेम आहे हे सगळं, फक्त
हां, हे आर्टिफिशियल सिल्क आहे, हे प्युअर सिल्क आहे.
हो कपड्यातही फरक दिसून येतोय.
मग बरेचदा काय होतं, कोण म्हणतं हा आम्हाला एवढ्या बजेटची नको पैठणी, पण आम्हाला सिमिलर कमी प्राईसमध्ये हवी आहे.
म्हणजे सेम लुक देणारी पैठणी हवी.
सेम लुक, ही कडियाल पैठणी महाराणी आहे 5500 रुपयेमध्ये आणि ही प्युअर पैठणी आहे 15,000 रुपये.
ओ ऍक्च्युली सगळं सेम टू सेम आहे.
तुम्ही ती उघडा, मी ही उघडतो.
ओके.
म्हणजे ज्यांचं जसं बजेट त्यानुसार साड्या आहेत.
ओ
ज्यांना आहे प्युअर पैठणी हवी आहे त्यांनी प्युअर घ्यायची, ज्यांना या रेंजमध्ये हवी या रेंजमध्ये घ्यायची. आणि तुम्हाला जसं सांगितलं की वेडिंग साड्यांना 10 ते 20% डिस्काउंट आहे आपल्याकडे.
बापरे, ॲक्च्युली सेम टू सेम आहे. फक्त फरक मला तेव्हा जाणवलाय जेव्हा मी कपड्याला.
ही ओरिजिनल प्युअर सिल्क आहे आणि ही आर्टिफिशियल सिल्क आहे.
येस. हो, मलाही तो फरक लगेच जाणवला.
लुक दोघांचा,
म्हणजे लुक तो सेम देते पण कपड्यामध्ये फरक आहे.
हा लुक सेम देतो.
म्हणजे this is super soft, super soft आहे.
हा, he pure सिल्क आहे आणि ही आर्टिफिशियल
आणि हे थोडंसं आर्टिफिशियल सिल्क म्हणतो का ह्याला?
सिल्क आहे. Yes, look Same आहे.
nice.
आता हे सगळे आहेत डिझायनर पैठण्या,
ओके. हां, म्हणजे टिपिकल पैठणी ज्यांना नको असेल त्यांच्यासाठी.
सोडून नको, हे designer Paithani,
Wow, nice colour. Again light weight आहे आणि कलर खूप सुंदर आहेत.
light soft.
ह्याच्यामध्ये पण पेस्टल कलर्सच आहेत का?
Yes, pastel colours येतील, डार्क कलर्स येतील.
आणि पूर्ण साडी भरलेली आहे.
Yes, all over start to end भरलेली आहे.
Wow, nice.
मग ही आपण एक दाखवतो टिश्यू पैठणी,
ओके,
ही पण सुंदर आहे, युनिक टेस्ट आहे
nice,
tissue Paithani. ह्याच्यामध्ये कलर्स येतील तुम्हाला.
very nice.
आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे, पण हे जस्ट तुम्हाला थोडक्यात साड्या दाखवून आयडिया देत आहोत.
Right.
ही टिश्यू पैठणी, ही आहे डिझायनर पैठणी. हे बघा,
ओ
हा सना सिल्कमध्ये पैठणी आहे आणि ह्याचा ब्लाऊज वगैरे ॲज it is जसं पोस्टरमध्ये आहे तसंच आहे.
हो, ओके.
म्हणजे आजकाल बरेच जण म्हणतात डिझायनर पैठणी दाखवा किंवा युनिक दाखवा, म्हणजे टिपिकल तो सिल्क कपडा सोडून दुसरं काय आहे पैठणीमध्ये, त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हां, डिझायनर पैठणी. येस. हां, राईट.
आणि याचा ब्लाऊज पण बघा, असं जसं फोटोमध्ये आहे तसाच ब्लाऊज येणार, वर्क केलेला.
फोटोमध्ये आहे तसं. वाव. ओके, सो हा मागचा गळा आहे, दिस is पुढचा.
yes, पुढचा
Wow, nice. New आहे आणि युनिक आहे. म्हणजे टिपिकल पैठणी नाहीये पण काहीतरी वेगळं आहे.
युनिक आहे, सॉफ्ट सिल्क येणार. म्हणजे हा जो कपडा आहे ना, आहे प्युअर सिल्क सारखा सॉफ्ट, पण प्युअर सिल्क नाही आहे. पण सेम लुक करायचा असेल आणि वेगळे डिझाईन्स हवे असतील, न्यू डिझाईन्स हवे असतील तर बेस्ट ऑप्शन आहे
ओके, राईट, नाईस. सो आत्ता आपण ज्या साड्या बघणार आहोत त्या आहेत ब्रायडल नऊवारी साडी.
नऊवारी.
वाव, चलो.
आणि ह्या नऊवारी साडी आपण शिवूनही देतो, म्हणजे आपल्याकडे 7-8 डिझाईन्स आहेत. तुम्ही साडी सिलेक्ट करा आणि आपण इकडेच त्यांना शिवून देऊ तुम्हाला तुमच्या मापानुसार.
ओके. Wow, readymade.
हा, म्हणजे Readymade sari बनवून देऊ.
Wow, nice. बरं, जर मी आत्ता ही साडी विकत घेतली तर किती दिवसात मला ती साडी शिवून मिळू शकते?
तुम्हाला 3 ते 4 दिवसात आपण शिवून देऊ शकतो, म्हणजे अर्लिएस्ट, म्हणजे कोणाला घाई असेल.
ओके.
बाकी मिनिमम टाइम आपण 8 दिवस घेतो, 7 दिवस घेतो.
वा, सुपर्ब आहे. चला आपण आता कलेक्शन बघूयात.
आता हे आहे पिवळी साडी, म्हणजे खास नवरीसाठी. ह्याच्यामध्ये बरेच आपल्याकडे ऑप्शन आहेत. येल्लोमध्ये
हा कलर कॉम्बिनेशन मुळात मला खूप आवडतो.
कडियाल पैठणी, प्रॉपर ही आर्टिफिशियल कडियाल पैठणी आहे.
ही पण बघा, ही 2300 रुपयामध्ये सेमी पैठणी 9 वार,
ओ
म्हणजे आहे ही साडी 10 वार, पण आपण बोलताना 9 वार म्हणतो, कारण 10 वार शिवायला 10 वार लागते साडी.
ओके, अच्छा, ओके. वा, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यामध्ये हा एक ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे, हे बघा, येल्लोला चिंतामणी कॉम्बिनेशन.
नाईस.
ही पण 2300 रुपये. ऐश्वर्या, आता तुम्हाला दाखवणार आहोत आपण हे 10 वारी साड्या पैठणीमध्ये.
ओके
ही पण 10 वारी आहेत पैठणीमध्ये आणि हिची किंमत आहे 2650 रुपये. ही आपण शिवून देतो. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत आणि वेगवेगळे डिझाईन्स आहेत शिवण्यामध्ये, जसं पेशवाई मस्तानी, शाही मस्तानी, ब्राह्मणी, राजलक्ष्मी, हे सगळे आपण शिवून देतो.
ओके, राईट, हां. ओ
साडी सिलेक्ट करायची आणि पॅटर्न सिलेक्ट करायचा. आता ही 2650 आहे.
नाईस,
त्याच्यापुढे ही प्रॉपर कडियाल पैठणी आहे, आर्टिफिशियल सिल्क, ही आहे 3900 रुपयाची. हा कलर फार ट्रेंडिंग आहे आता, रॉयल ब्लू.
राईट, नाईस.
ह्याच्यामध्ये ही ब्रायडल स्पेशल आहे येल्लो, ही पण आहे गोल्डला ग्रीन कॉम्बिनेशन 10 वारीमध्ये आणि विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे सगळं.
ओ
तर बघा, हे एक नवीन कॉन्सेप्ट आहे, सिल्वरमध्ये शालू टाईपमध्ये नऊवारी, म्हणजे तेच 10 वारी
ओ
विथ ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
बरं, या साडीबद्दल मला असं सांगावंसं वाटतंय की अलीकडे थीम वेडिंग्ज असतात, राईट?
हां, येस
सो थीम वेडिंगमध्ये असे कलर्स सिलेक्ट केले जातात, म्हणजे नवरी, नवरदेव आणि जी नवरी आहे ते असे कलर सिलेक्ट करतात आणि मग ते त्या पद्धतीने ड्रेसअप करतात.
येस येस येस,
सो तुम्हाला जर थीम वेडिंग करायचं असेल तर तुम्ही अशी साडी विकत घेऊ शकता. स्वतःच्या मेजरमेंटच्या हिशोबाने तुम्ही साडी तुम्हाला शिवून सुद्धा मिळेल इकडनं.
शिवून
So this is a good to go option. Nice.
त्यामध्ये शालू पॅटर्नमध्ये पण आहेत नऊवारी विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हाही बघा, सुंदर कलर आहे, रॉयल ब्लू.
वाव, हे असे कलर्स खूप सुंदर दिसतात.
येस, आणि हे वेडिंगसाठीच आहे, म्हणजे वेडिंग किंवा इतरही, म्हणजे ब्राईड असू दे किंवा साईडर्स असू दे, लाईक नवरीची आई, नवऱ्याची आई, सिस्टर्स, मावश्या, आत्या, त्या सगळ्यांसाठी कोणीही नेसू शकतं ही साडी.
हां, राईट, नाईस, Very nice.
आणि मग आपल्याकडे त्या नऊवारीमध्ये हे गिफ्टिंगसाठी पण आहेत, म्हणजे जसं आपण बस्त्याला देतो नऊवारी, तर ही 400 रुपयाची आहे.
हां, हो. वाव, ही 400 रुपयाची आहे फक्त.
येस,
सो घरामध्ये जर कोणी सिनियर सिटीजन्स आहेत ज्यांना तुम्हाला छान साडी गिफ्ट करायची आहे बसत्याला, right.
साडी हा, आणि बस्त्याला म्हणजे आपण गिफ्टिंगला घेतो, हा त्यांच्यासाठी हा नऊवारी.
So this is a very good option, trust me.
ह्याच्यामध्ये काठपदर आहे, छापील आहे, छापील 350 पासून आहे, ही काठपदर 400 पासून आहे आपल्याकडे गिफ्टिंगसाठी.
Wow, nice.
असे त्यामध्ये बरेच डिझाईन्स येतील,
आणि कलरही सुंदर आहेत.
सगळ्यामध्ये कलर येतील, 8 ते 10 कलर येतील.
वाव, कपडा खूप सुंदर आहे ह्याचा.
येस, हे सगळे पेशवाई बॉर्डरमध्ये साड्या येतील, कॉटन सिल्क पेशवाईमध्ये 1200-1300 रुपये.
ओ
ही सॉफ्ट सिल्कमध्ये सेल्फ नऊवार,
ओके,
म्हणजे नो कॉन्ट्रास्ट, म्हणजे सेल्फ साडी.
ही नऊवारी आहे आणि ही आपण शिवून देतो. ह्याच्यामध्येही 7-8 कलर येतील.
Wow, nice,
self design येणार.
सुंदर आहे हे.
ही नऊवारी पण शिवून मिळेल. हिची किंमत आहे 3500 रुपये.
वाव.
असं युनिक टेस्ट काय हवं असेल तुम्हाला म्हणजे नऊवारीमध्ये तेही कॉन्सेप्ट आहे आपले.
हां,
जसं पैठणीमध्ये मी दाखवलं तुम्हाला डिझायनर कलेक्शन, तसं हे नऊवारीमध्येही सुद्धा आहे.
सो अगदी राईट. वाव, बजेट फ्रेंडली वेडिंगसाठीचं शॉपिंग करायचं असेल then this is the right solution.
Aishwarya, आपल्याकडे हे व्हाईट साड्या सुद्धा आहेत. हे दहावारी आहेत विथ contrast blouse आहे, म्हणजे लग्नासाठी.
Okay
आणि आपण हे शिवून सुद्धा देतो. म्हणजे याच्यामध्ये व्हाईटला रेड कॉम्बिनेशन, व्हाईट सेल्फ आणि व्हाईटला पिंक कॉम्बिनेशन, एक व्हाईटला वॉयलेट पण येतं.
okay. Wow,
ही पैठणीमध्ये नऊवारी व्हाईट लग्नासाठी खास स्पेशल.
nice.
ही Kanjeevaram border आहे व्हाईट नऊवारीमध्ये,
Oh, pretty. Colour combination खूप सुंदर आहेत. Very nice, very nice.
पैठणीमध्ये. हां, पैठणी. Aishwarya, आपल्याकडे आता हे बस्त्याच्या साड्या सुद्धा आहेत. म्हणजे आपण जे गिफ्ट करायला देतो ना लग्नामध्ये, लग्न बस्त्याच्या साड्या म्हणतो, तर ते आहेत.
Right, हो.
हे 350 रुपयाची आहे, ही 400 रुपयाची आहे, ही 800 रुपयाची, ही सिल्वर आहे, ह्याच्यामध्ये पण 8-10 कलर येतील. ही बलाटन सिल्क आहे 750 रुपयाची.
ओके.
म्हणजे हे तुम्हाला क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळेल, 40 साड्या, 30 साड्या रेडी स्टॉकमध्ये.
वाव, नाईस नाईस.
आणि हे सगळे म्हणजे गिफ्टिंगला बेस्ट क्वालिटी आहे, वॉशेबल आहे. हां, कारण बरेचदा असा इश्यू असतो की कलर जातो हे, तर हे कसे सिंथेटिक सिल्क आहे, मग ते
हां, आणि गिफ्टसाठी म्हणून असे हलक्या पण नाही आहेत, लाईट वेट आहेत, पण एकदम असे म्हणजे गिफ्ट देण्या इतके सुंदर आहेत.
लाईट वेट आहे. हां, बलाटन सिल्कमध्ये, सिल्वरमध्ये असे अजून बरेच ऑप्शन येतील, कारण बरंचसं दाखवता येत नाही व्हिडिओमध्ये.
Yes, good collection. Yes, true. But आत्तापर्यंत जितकं तुम्ही दाखवलंय ते वेडिंग कलेक्शनसाठी परफेक्ट ऑप्शन्स आहेत.
येस येस, हा म्हणजे सगळं ऑप्शन आहे. वेडिंग साड्याच पण, नवरीची साडी पण आहे आणि इतर बस्त्याचे गिफ्टिंग साड्या पण आहे, नऊवारी सुद्धा आहे.
येस, परफेक्ट. आता आपण आणखीन एक मोठा सेगमेंट बघणार आहोत, that is chaniya choli, घागरा. प्रत्येक मुलीचे असे कमेंट आम्ही वाचतोय आमच्या व्हिडिओजच्या खाली की प्लीज घागरा चोली कुठे छान मिळते, घागरा ओढणी कुठे छान मिळते, छान कलेक्शन दाखवा वगैरे, तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत. तर आपण दादा ते पण बघूयात. येस, चला बघूयात.
येस येस, बघूया.
ओ नाईस
ही पेशवाईमध्ये साडी आहे शिवलेली.
नाईस, सुंदर वाटतंय हे. आणि हा ब्लाऊज पीस आहे का त्याचा वेगळा?
नाही, तो एक्स्ट्रा आहे, ते आम्ही ब्लाऊजसाठी दिला.
तो एक्स्ट्राचा.
हां, तुम्हाला नेसूनही दाखवू आम्ही.
ओ नाईस. ओके, प्रिटी, खूप सुंदर कलर आहे, व्हेरी नाईस. बरं, माझा असा एक डाऊट आहे की जेव्हा ती साडी मी विकत घेणार त्याचं जे कॉस्ट आहे, समजा ती साडी मला 3000ची आहे, मग त्याचं कॉस्ट शिवण्यासाठी किती लागेल?
आपल्याकडे शिलाई आहे 600पासून चालू ते 1200पर्यंत आहे.
ओके.
त्याच्यामध्ये 7-8 डिझाईन्स आहेत तुम्हाला.
ओ नाईस. म्हणजे एकंदरीत जर माझी नऊवारी 3000ची असेल तर ती मला 4000पर्यंत कंप्लीट मिळणार.
येस, कंप्लीट शिवून मिळेल.
वा, भारी आहे हे. म्हणजे बाहेर शिवण्यापेक्षा I think इथे तुम्ही शिवून घेऊ शकता.
नाही, आता हा ट्रेंड तोच आहे, कारण आपल्याकडे ऑप्शन्स खूप आहेत ना साड्यांमध्ये.
खूप असतात, राईट.
तुम्ही ते साडी सिलेक्ट करा आणि मग तुम्हाला जो आवडता आहे पॅटर्न तो निवडा आणि तुम्ही शिवून घेऊ शकता.
वाव, पैसा वसूल आहे. नाईस. चला आता आपण कलेक्शन्स पाहूया त्यांच्याकडे घागरामध्ये काय काय कलेक्शन्स आहेत.
साऊथ इंडियन lehenga म्हणा याला.
South Indian lehenga.
Yes.
Okay, wow, pretty.
आणि ह्याचं can can आहे, Can can आहे, लटकन येणार आणि ह्याला एक मोबाईल पाऊच आहे आणि मास्क सुद्धा आहे.
ह्याच्यात can can आहे ना हे आतमध्ये? नाईस.
सेम येस, कॉम्बो आहे.
वाव, हे सगळं कॉम्बो आहे ह्याच्यामध्ये.
आणि ह्याचा हा दुपट्टा आहे, हा सुंदरसा सिल्कमधला दुपट्टा आहे.
फार सुंदर आहे ते. आणि हा हे काय आहे?
हा बेल्ट आहे.
ओ, जे अलीकडे डिझायनर्स, म्हणजे तुम्ही जेव्हा स्वतःला डिझाईन करता, घागरा असेल, ओढणी, आणि ती ओढणीसाठी म्हणून हा बेल्ट आहे, right?
Yes, हो,
Wow, this is pretty.
छान बसण्यासाठी.
खूप सुंदर आहे हे. आणि ओढणी आहे ना?
हा दुपट्टा आहे.
हे लटकन सुद्धा ह्याच्यासोबतच आहेत.
लटकन, येस, लटकन.
म्हणजे तुम्हाला वेगळा काही खर्च तुमच्या लटकनवरती करायचा नाही की बाबा मॅचिंग लटकन कुठून शोधून काढायचं, ती मेहनत नाहीये तुम्हाला. आणि हा कॉन्सेप्ट मला खूप जास्त आवडला. तुम्हाला एक मोबाईल पाऊच आहे, मास्क आहे, आणि this is the blouse piece, right?
एक मोबाईल पाऊच आहे आणि मास्क आहे. blouse piece, Yes, ब्रोकेटचा blouse.
Oh nice, सुंदर आहे हे. हा पूर्ण सेट कितीला आहे?
5200.
कमाल आहे हे.
आता मी तुम्हाला दाखवतोय bridal lehenga, Wedding special ब्राईडसाठी.
okay.
हा रेड कलरमध्ये आहे, मायक्रो वेल्वेट आहे,
ओ,
रजवाडी डिझाईन आहे.
खूप सुंदर आहे हे.
हा, म्हणजे हे सगळे तुम्हाला 4000 पासून ते 10-12 हजारपर्यंत मिळतील.
प्राइस रेंज काय आहे याची?
आता हा वाला आहे, हा लेहंगा 6500 रुपयाचा आहे.
ओके.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला 4000 पासून ते 12,000 पर्यंत मिळेल bridal lehenga.
आणि महाग असण्याचं कारण असं नाहीये की खूप जास्त महाग आहे, पण ह्याच्यामध्ये जे can can तुम्हाला दिसतंय ह्याचे सुद्धा, हा डबल can can आहे, हे सुद्धा जेव्हा मी बाहेरून लावायला गेले होते तेव्हा मला सहज खूप जास्त खर्च आला होता.
हे डबल can.
ते सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळतंय. सो त्यामुळे पैसा वसूल नक्कीच आहे. तुम्हाला फक्त साईडने स्टिच करून घ्यावं लागणार आहे.
Yes. आणि हे ना, हे ब्रायडल लेहंगे आपण स्टिच करूनच देतो.
अच्छा, तेही तुम्ही इथे स्टिच करून देता.
हो, ब्रायडल लेहंगे आपण स्टिच करून देतो.
वाव, नाईस. एक मिनिट.
बरं, ह्याचा ब्लाऊज आणि ह्याचा जो दुपट्टा कसा आहे?
दुपट्टा.
ओ, कम्प्लीट वेल्वेटचा ब्लाऊज आहे हा.
येस, मायक्रो वेल्वेट आहे, न्यू कॉन्सेप्ट आहे वेल्वेटमध्ये.
नाईस. बरं, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स मिळू शकतायत का?
येस, कलर्स मिळतील. म्हणजे हा मी तुम्हाला रेड दाखवला, ह्याच्यामध्ये राणी कलर मिळेल, वाईन कलर मिळेल, कोको कलर मिळेल, मरून मिळतील.
ओके.
बाकी हां, इतर तुम्हाला ह्याच्यामध्ये एक डिझायनर कलेक्शन आहे, तोही दाखवतो. हा एक नवीन कलर आहे, मायक्रो वेल्वेटमध्येच आहे, पण कलर कॉम्बिनेशन युनिक आहे.
ओ नाईस, कलर अप्रतिम आहे. हा मायक्रो वेल्वेट आहे ना?
Yes, micro velvet, new concept आहे.
अच्छा, ब्लाऊजचं डिझाईनही complete दिलेलं आहे.
Yes, complete design.
So त्याच्यावरती सुद्धा एक्स्ट्रा मेहनत घ्यायची गरज नाहीये. Wow, nice. आणि भरपूर मोठा कपडा वाटतोय हा.
हो, म्हणजे हे थोडं क्वालिटी चांगलं आहे. हा 15,000 रुपयाचा आहे.
Quality, yes. ओ ओके, नाईस. पण हा मला कलर खूप जास्त आवडलाय. सो आता आपण एकदम महागातले घागरे पाहिलेत, पण स्वस्तातले सुद्धा इथे आहेत. हा घागरा कितीचा आहे?
हा 2500 रुपयाचा आहे.
ओके.
नेटमध्ये आहे. म्हणजे अशा नेटमध्ये तुम्हाला 1800 2000 पासून येतील घागरे.
ओ नाईस.
हा
ओढणी सुद्धा कम्प्लीट नेट आहे.
नेटमध्ये आहे, सॉफ्ट
प्रिटी. आणि ह्याच्यात सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत?
कलर्स येतील, 5 to 6 colours येतील.
5 to 6 colours. Wow, nice. बरं, आपण आता फक्त घागरे पाहिले, तर ह्यांच्याकडे नेटच्या साड्या सुद्धा, डिझायनर साडी सुद्धा अवेलेबल आहेत. सो ते पण आपण बघूया. ह्याची कॉस्ट काय आहे?
ही 3500 रुपयाची आहे.
ओके. आणि ही?
ही 4900ची आहे. म्हणजे नेटच्या साड्या 2000 पासून स्टार्ट आहेत. हे मी तुम्हाला आता युनिक, आता ह्याच्यामध्ये कसं जरीचं काम केलं आहे.
अच्छा, ओके,
पहिले नुसतं डायमंड स्टोन यायचे, आता हे जरीचं काम आहे.
राईट.
हे थोडं युनिक टेस्ट आहे.
प्रिटी आहे ना? मला कलर फार आवडतो हा. हा कलर खूप सुंदर दिसतो नेसल्यावरती, म्हणजे घातल्यावर हा कलर खूप छान दिसतो. This is also a very unique colour.
मग हे ब्रायडलमध्ये आहेत, म्हणजे ज्यांना ब्रायडल साड्या वर्कमध्ये हवे असतील त्यांच्यासाठी आहे.
Right.
असा भरलेला ब्लाऊज आहे आणि लाईट वेट साड्या, एकदम सॉफ्ट.
नाईस. हां, सॉफ्ट आहे आणि लाईट वेट आहे. जरी त्याच्यावरती एकदम वर्क वगैरे आहे कम्प्लीट
हां, वर्क केलं आहे, मशीन वर्क आहे टोटल. येस,
तरी सुद्धा ती खूप हलकी आहे. Very nice.
म्हणजे आपल्याकडे म्हणजे बस्त्याच्या साड्या सुद्धा आहेत आणि डिझायनर ब्रायडल कलेक्शन सुद्धा आहेत, म्हणजे नवरीसाठी.
नाईस. सो तुम्ही इथे बस्त्याची खरेदी करायला येत असाल आणि तुम्ही बल्कमध्ये भरपूर साड्या विकत घेत असाल तर तुम्हाला 10 ते 20% डिस्काउंट नक्की मिळणार आहे. आणि तुम्ही आत्ता कलेक्शन पाहिलंच आहे, अप्रतिम कलेक्शन आहे, राईट? तुम्हाला या साड्यांपैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे येऊन शॉपिंग नक्की करा, त्याचा ॲड्रेससुद्धा आम्ही स्क्रीनवर देतोय. त्याचबरोबर आता मला माहिती आहे तुम्ही सगळे काय विचारणार आहात की ऑनलाईन शॉपिंग अवेलेबल आहे की नाही, तर येस, ऑनलाईन शॉपिंगसुद्धा आपण करू शकतोय, राईट?
हो, ऑनलाईन शॉपिंगसुद्धा आपण देतो आहे. तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप करा आणि आम्हाला जेवढं जमतं तेवढं आपण तुम्हाला फोटो पाठवू आणि मग ते तुम्ही सिलेक्ट करा आणि आपण ते तुमच्यापर्यंत पोचवू.
नाईस. सो त्यांचा व्हॉट्सॲप डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने आजचं आपलं स्वस्त मस्त खरेदीचा segment comes to an end. जाण्यापूर्वी जसं मी नेहमी सांगत असते, लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि सोबतच या व्हिडिओला भरपूर शेअर करा, भरपूर जणांना दाखवा की मुंबईत दादरमध्ये बस्ता खरेदी करण्यासाठीचं बेस्ट वन स्टॉप सोल्युशन काय असू शकतं. Thank you so much for watching this video.